हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शेवग्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी केल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या गावची आठवण येईल आणि तुमच्या बालपणाची सुद्धा आठवण येईल. असं मी का म्हणतेय ते तुम्हाला पुढे व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेलच. जे जे लोक गावाकडे राहिलेत त्यांना नक्कीच ही रेसिपी आठवल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, इथे मी शेवगा घेतलेला आहे. शेवगा कवळा घ्यायचा आहे आपल्याला, खूप निबार घ्यायचा नाही आहे आणि अगदीच कवळासुद्धा नाही. बघा, असा अगदी परफेक्ट असा शेवगा घ्यायचा आहे आणि जर नसेलच तर जो असेल तो घेतला तरीसुद्धा चालणार आहे. इथे अशा पद्धतीने शेवग्याची जी वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. मी इथे आधीच काढून घेतलेली आहे, ही साल थोडीफार राहते, मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त काढते आहे की अशा पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची. आणि शेवग्याचे बघा आपल्या बोटाने वणले असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. एका भांड्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि हा शेवगा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. पाणी बघा मी थोडं जास्तीचं घातलं आहे कारण की या पाण्याचा वापर आपल्याला पुढे करायचा आहे. तर बघा इथे मी जवळपास एक ग्लासला जास्तीचं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हा शेवगा एक तीन ते चार मिनटं उकळवून घेऊया. मीडियम फ्लेमवर तीन मिनटं शेवगा उकळतोय तोपर्यंत इथे बघा मी कांदा चिरून घेतलाय. त्याचबरोबर आपल्याला ह्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. कांदा मिक्सरला फिरवायचा नाही आहे बघा, फक्त मिरच्या आणि लसूण मिक्सरला फिरवायचा आहे. लसूण जास्त वापरा म्हणजे आपला जो होणारा पदार्थ आहे तो जास्त छान होईल. ओबडधोबड असा मी लसूण आणि मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला सुरुवातीला. तर बघा तुम्हाला आवडत असेल तितकं तुम्ही तेल घालू शकता, काहींना कमी आवडतं काहींना जास्त आवडतं. इथे मी दीड पळी इतपत तेल घातले. तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची आहे बघा. त्यानंतरनं जिरं घालायचं. जिरं फुललं की लगेचच मी इथे हिंग घातलं आहे, हिंग आवर्जून घाला. त्यानंतर मिरची आणि लसूण जी आपण मिक्सरला वाटून घेतली होती ती घालून घेतली. मिक्सरला न वाटता तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता बघा मिरची आपल्याला छान अशी तेलावरती भाजून घ्यायची, म्हणजे तिचा तिखटपणा मरतो आणि मिरची बाधत नाही पोटाला नंतर. या पदार्थामध्ये आपण मिरचीचा जास्त वापर केला आहे म्हणूनच हिंगसुद्धा घातले बघा सुरुवातीला. आता यामध्ये जो कट केलेला कांदा होता तो घालून घेतला. कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला हा तेलावरती परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. आता बघा आपल्याला यामध्ये जो उकळून घेतलेला शेवगा होता तो घालून घ्यायचा आहे. हा शेवगा जवळपास एक ऐंशी टक्के शिजलेला आहे. रंग बघा अजूनही छान हिरवागार आहे. आपल्याला शेवगा ऐंशी टक्के तरी पाण्यामध्ये आधी शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं यामध्ये आपण हळद घालून घेतली. आता तुम्ही म्हणाल की गावची आठवण येईल आणि बालपणाची असं का म्हटले, तर ते पुढे समजेलच. बघा इथे मी दाखवते तुम्हाला शेवगा आपला किती शिजला आहे ते. अगदी ऐंशी टक्के इतपत आपला हा शेवगा शिजलेला आहे. हळद घालून तेलावरती एक काही मिनिटभर फक्त परतवून घेऊया, म्हणजे मग शेवगा खायला जास्त छान लागतो. आता बघा इथे व्यवस्थित असं मी हे परतवून घेतलंय. अगदी तेलसुद्धा चमचमीत असं सुटलंय बघा. आता या स्टेजला काय करायचं आपल्याला, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे जवळपास एक वाटी इतपत. आता हे बेसन पीठ या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात का घालायचं म्हणजे मग ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित फुटल्या जातील, अजिबात गाठ वगैरे होणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रवीने फेटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. अगदी थोडंसं पाणी ॲड केलं मी इथे आणि बघा मिक्सरला हे छान असं फिरवून घेतलं. सुरुवातीला पाणी कमीच घालायचं म्हणजे मग व्यवस्थित त्याच्या गाठी फुटल्या जातात. आता आपण जे शेवग्यामध्ये बघा पाणी एक्स्ट्राचं घातलं होतं ना, त्याचा वापर मी इथे केला आहे. पुन्हा यामध्ये थोडं पाणी घालून एकदा फिरवून घेते, म्हणजे जरा पातळ असं हे बेसन पीठ होईल. बघा इथे छान असं आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते मिश्रण या शेवग्यामध्ये घालून घ्यायचं आहे. शेवगा कमीत कमी दोन मिनटं आपला छान परतवून झाला आहे. आता जे वाटून ठेवलेलं बेसन पीठ होतं ते यामध्ये घालून घेतलं. कंटिन्यू आपल्याला हे चमचा चालवत राहायचं आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर बघा तुमच्या लक्षात आलं असेल आता आपण पिठलं करतोय शेवग्यामधलं. हे शेवग्यातलं पिठलं खरंच गावच्या ठिकाणी बऱ्याचदा केलं जायचं आणि सप्ताह वगैरे असेल तर त्यावेळी जास्त करून हे सप्त्याचं जेवण असायचंच असायचं. आता प्रत्येक गावोगावी सप्ताह चालू झालेला आहे आणि त्यामुळेच मला या भाजीची किंवा या पिठल्याची आठवण झाली आणि म्हटलं चला ही रेसिपी आज तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. कोणी कोणी लहानपणी किंवा अजूनसुद्धा गावी जाऊन हे शेवग्यातलं पिठलं पंक्तीत बसून खाल्लंय ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर बघा इथे आपण छान हे मिक्स करून घेतलं. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. शेवगा शिजलेला आहे तरीसुद्धा बेसन पीठ शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणजे मग बेसन पीठ पोत पोटाला बाधणार नाही आणि आपण यामध्ये सुरुवातीला त्यामुळेच हिंगाचा वापर केला आहे. तुम्ही यामध्ये अगदी थोडासा ओवा घातलात तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा इथे मी चवीनुसार आता मीठ घालून घेते. सुरुवातीला आपण शेवग्याच्या पाण्यामध्ये मीठ घातलं होतं बघा जास्तीचं, त्यामुळे आत्ता कमी मीठ घालायचं.
आणि ते शेवग्याचं जे पाणी होतं ते आपण संपूर्ण यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे या पिठल्याला अजून जास्त छान चव येते. आता बघा झाकण ठेवते, एक तीन मिनटं छान अशी वाफ काढून घेते. पाहू शकता तुम्ही तीन मिनटानंतरनं हे पिठलं छान असं दाटसर झालं आहे बघा. मला हे पिठलं भातासोबत आणि भाकरीसोबत खायचं आहे म्हणून मी खूप घट्ट केलेलं नाही आहे. जसं पंक्तीत असताना थोडंसं पातळ भातासोबत देतात अगदी त्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे पिठलं थोडं घट्ट करा किंवा अजून पातळ केलं तरीसुद्धा चालेल, पण मला या पद्धतीनेच आवडतं, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. हे पिठलं अजून थोडं कच्चं आहे. तीन मिनटं वाफ काढून घेतल्यानंतर ना मी पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवले आणि दोन मिनटाने बघा पुन्हा एक वाफ काढून घेतली. पिठलं कमीत कमी पाच ते सहा सात मिनटं तरी छान असं शिजवून घ्यायचं. बारीक गॅसवरती मी हे पिठलं बरोबर सहा मिनटं शिजवून घेतले. शेंग आपली आधीच व्यवस्थित शिजलेली आहे बघा, अगदी परफेक्ट अशी ही शेंग शिजली गेली आहे. आणि ह्या पिठल्यामधली शेंग खायला खरंच खूप कमाल लागते, म्हणून हे पिठलं करताना शेंगा भरपूर घाला, कारण की त्या प्रत्येकालाच आवडतात. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं हे पिठलं आपलं तयार झालंय. भरपूर कोथिंबीर घालायची आहे, मला पिठल्यामध्ये भरपूर कोथिंबीर आवडते म्हणून मी भरपूर घातली आहे. तुम्हाला जास्त आवडत नसेल थोडी कमी घातली तरीसुद्धा चालेल. छान असं एकजीव करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ कुठेही थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. नवीन असाल तर प्लीज जाता जाता माझ्या व्हिडिओला एक सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक आणि एक एक कमेंट ही नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाची आहे. तर बघा आपलं हे पिठलं रेडी झाले. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.